Hello, good morning. काल मम्मीला थोडंसं रेशनिंगचं सामान घ्यायचं होतं आणि मला पण घ्यायचं होतं, त्यामुळे मम्मी संध्याकाळी माझ्याकडे आलेली आणि मग आम्ही गेलो डीमार्टमध्ये. तिकडे गेल्यानंतर मम्मी मला सांगत होती काय काय घ्यायचं आहे आणि मग मी ते घेत होते. त्यानंतर मलाही थोडंसं सामान घ्यायचं होतं, मग मी पण माझ्यासाठी थोडंसं सामान घेत होते. डीमार्टमध्ये आजकाल खूपच गर्दी असते, प्रत्येकजण डीमार्टमध्येच खरेदी करायला जातो. पण खरं सांगू का, मला डीमार्टपेक्षा रिलायन्स जास्त स्वस्त वाटतं. ऑलमोस्ट आमची सगळी खरेदी झाली होती, सगळे मसाले, डाळी वगैरे सगळं घेतलं होतं. आणि त्यानंतर मला असं वाटलं की डीमार्टपेक्षा रिलायन्स चांगलं स्वस्त पडेल, म्हणून मग बास्केटमधलं सगळं सामान एका साईडला लावलं. I know हे चुकीचं आहे, पण मग मी ते सगळं सामान बाजूला ठेवून सरळ रिलायन्सला गेले. तिकडेसुद्धा माझे एक फॉलोवर मला भेटले होते आणि ते डीमार्टच्या बाहेर आल्यानंतर माझ्याशी बोलले. त्यानंतर सडनली प्लॅन चेंज झाला होता आणि मम्मी तर माझ्यावर खूप चिडत होती. तिला असं वाटत होतं की आलोय तर चला इकडेच घेऊया, पण मी तिला कम्पॅरिझन करून सांगत होते आणि मग नंतर तिलाही ते पटलं. आम्ही आमच्या सगळ्या खरेदीची ट्रॉली बाजूला ठेवली आणि गेलो रिलायन्समध्ये. हो, पण एक गोष्ट आहे, डीमार्टचं पॉपकॉर्न याची चव कुठेच मिळणार नाही. त्यानंतर आम्ही गेलो वाकडला रिलायन्स स्मार्टमध्ये आणि तिकडे गेल्यानंतर सगळी खरेदी केली. जे रेशन डीमार्टमध्ये जवळपास साडेसहा हजारापर्यंत जात होतं ते रिलायन्समध्ये मी फक्त पाच हजारात घेतलं. ॲटलिस्ट मी तरी खूप कम्पॅरिझन करते आणि मग सामान घेते. प्रत्येक वेळी मी रिलायन्समध्येच जात असते, पण मम्मीमुळे मला डीमार्टमध्ये जावं लागलं. पण मग मी शेवटी तिला रिलायन्समध्येच घेऊन आले. तुमच्यापैकी कोणाला अनुभव आहे का असा की डीमार्टमध्ये थोडंसं सामान महाग मिळतं आणि इवन थोडंसं हायजीनसुद्धा मेंटेन नसतं असं मला वाटतं. म्हणजे ज्या डाळी आहेत ओपन असतात सगळ्या, प्रत्येकजण त्याच्यामध्ये येऊन हात घालत असतो, पायाच्या खाली पूर्ण डाळींचे कण पडलेले असतात आणि मला ते अजिबात आवडत नाही. आणि या सगळ्या गोष्टी खरं तर रिलायन्समध्ये होत नाहीत. इवन गर्दीसुद्धा थोडी कमी असते कारण थोडंसं लांब असल्यामुळे. पण मला असं वाटतं की इथे जास्त डिस्काउंट मिळतं. मला तो प्लास्टिकचा झाडू आवडत नाही, पण मी आज घेतला, म्हटलं बघूया ट्राय करा, आणि आज मी तो झाडूसुद्धा घेतला. मम्मीला काय काय लागत होतं ते ती घेत होती आणि मग मी माझंही सामान घेत होते. आता मला उद्या कळेल की या झाडूने झाडल्यानंतर हात दुखतो की नाही ते. त्यानंतर मग आम्ही सामान घेतलं आणि घरी आलो. घरी आल्यानंतर जेवण बनवलं, स्वयंपाक केला, जेवण जेवलो आणि मग मम्मी घरी गेली. त्यानंतर उद्या सकाळी ऑफिसला जायचं होतं, त्यामुळे मी कपडे लगेच रात्री धुवायला टाकले आणि पूर्ण घर आवरून घेतलं. झाडू, फरशी हे सगळं मी रात्रीच करून घेतलं, म्हणजे सकाळी जरा स्वच्छ वाटेल आणि फ्रेश वाटेल. आणि कोणाला अनुभव असेल डीमार्ट आणि रिलायन्सच्या कम्पॅरिझनचा तर मला नक्की कळवा. जर याच्यामध्ये माझं काही चुकत असेल तर तेही मला सांगा, कारण माझं निष्कर्ष तर एवढाच लागला आहे की डीमार्टपेक्षा रिलायन्समध्ये स्वस्त सामान मिळतं. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा आणि शेअर करा. आणि कुठल्या टॉपिकवरती व्हिडिओ हवा आहे हे सुद्धा मला तुम्ही कळवा. खूप छान वाटतं तुमच्या सगळ्यांशी बोलून, सगळ्यांचा एवढा छान रिस्पॉन्स मला आलेला बघून आणि या सगळ्यांसाठी तुमचे खूप खूप धन्यवाद. असंच कायम सपोर्ट करत राहा. आणि बरेच जण म्हणतायत की व्लॉगचा टायमिंग वाढवा, तर मी त्यासाठी सुद्धा प्रयत्न करते खूप. आणि माझ्या क्यू एन एच्या दोन्ही व्हिडिओजना इतकं प्रेम दिल्याबद्दल खूप खूप thank you आणि thank you so much for watching. Bye.